आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. Commerce zone I T park ते अग्रेसन शाळा रस्ता अपूर्ण, पावसाचं पाणी साचलं. Commerce zone I T park ते अग्रेसन शाळा हा रस्ता महापालिकेने जवळपास तीन कोटी रुपये खर्च करून बनवला आहे. मात्र हा रस्ता करताना या रस्त्यावर पावसाळी ड्रेनेज लाईन न केल्यानं या रस्त्यावर गुडघ्याएवढं पाणी साचत असून याकडे पालिका जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असा आरोप सामान्य करत आहेत. सोमवारी पहाटे झालेल्या मुसळधार पावसाने येथील रस्त्यावर पाणी साचलं होतं, त्यामुळे अनेक वाहनं बंद पडली होती. I T पार्कला कामाला येणाऱ्या अनेकांना कामावर जाण्यास त्रास सहन करावा लागला. जवळपास बावीस वर्षे हा रस्ता रखडला होता. अनेक माननीयांनी या रस्त्यासाठी अथक प्रयत्न केले, मात्र हा रस्ता झाला तरी पावसाचे चार महिने त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे असा अर्धवट रस्ता का केला असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आम्ही कर भरतो, मात्र कर भरूनही आम्हाला हवे तसे रस्ते पालिकेकडून केले जात नाहीत. त्यामुळे पालिकेच्या अभियंत्यांचा आणि माननीयांचा सत्कार केला पाहिजे अशी तिखट प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे. Action Maharashtra News, Pune.
सरकारने ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
हां.
हा, पाण्याचं वाटचाल नाही कुठं जायसाठी, काय नाही. माणसांनी कसं आम्ही ऑर्डर वगैरे कसे मारायच्या, काय करायचं? हा, पाच न पाच वर्ष नगरसेवक होते, त्यांनी काय केलं नाही इथं, काय नाही.
पाच वर्ष नगरसेवकांनी काय केलं?
हा, माणसांनी कसं काय करायचं या गोष्टीला?
बा
सरकारने गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे या गोष्टीकडे.
वोटिंग करणार का यावेळेस?
बघू, वाटलेलं तर करेल, नसतं.
ते बंद झालं ते होल. तिथं भिंत होतं, पहिलं पाणी जात होतं सगळं असं.
पहिले इथं होल होतं ना, सगळं पाणी खाली जायचं, पाणी एवढं नाही राहायचं.
ती भिंत बांधून घ्या, बांधायला सांगितलं यांना.
बांधली नाही भिंत तेव्हापासून सगळं पाणी अडायचं झालं.
नियोजनच नाही ना.
वर्षी तेच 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 करायचं.
किती दिवसापासून येत आहे पाणी
त्यांना भेटलं खायला.
हो, नियोजनच नाही राहिले.
असं?
अहो, हे रस्ता बांधल्यापासून नाही का, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा रस्ता तुमचा
बर.
नियोजन
लोक बघतात, लय जणांच्या गाड्या बंद करतात, पण तरी पण सरकार कधी काय हे नाही करत.
ती भिंत बांधली, तिथं होल होत.
बताएंगे आपकी गाड़ी पंद्रह मिनट अंदर थी, क्या बताएंगे?
पंद्रह नहीं, बीस पच्चीस मिनट अंदर था।
हाँ
हाँ, फिर वो धक्का देके देके बाहर निकाल के आया।
हाँ।
वो नदी हो गया है पानी, ऐसा छोटा पानी नहीं है, वो नदी हो गया है।
गाड़ी का क्या नुकसान हुआ?
गाड़ी तो पता नहीं, वो गाड़ी तो पूरा बंद ही हो गया लगता है। गाड़ी तो पूरा बंद ही हो गया। गाड़ी का नुकसान हुआ है, पता नहीं अभी कौन क्या करने वाला है।
तर मी जवळजवळ साडे नऊला आलो इथं. साडेनऊला आलो. तिकडे येताना जवळजवळ दोन फूट पा अडीच फूट पाणी जमा झालं. आता मला इकडं जायचं, माझी गाडी बंद पडली, मला शाळेची वर्दी आहे, पेपर द्यायचे आहेत. हे आता किती वर्ष चालायचं असं? दरवर्षी ह्या पाण्याची बोंब आहे, कुणी इकडं लक्षच देत नाही. दोन दिवस झालं पाऊस पडतोय, कुणी इकडं फिरकत नाही. कॉर्पोरेशनची लोक येऊन नुसतं बघून जातात, परत पुढं काय काय होत नाही. तर ह्याला करायचं काय? मंत्री संत्री खासदार आमदार यांनी कुणी बघायचं? हे फक्त भांडत बसले तिकडं. रोज त्यांची नुसती भांडणंच ऐकायची. टी व्हीला बातमी लावली की टी व्हीवर यांची नुसती भांडणच, त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं. जनतेकडे लक्ष कोण द्यायचं? का आम्ही असंच अं, पाण्यात फिरत राहायचं? आता शाळेची पोरं मला सोडायची आहेत, त्यांचा टायमिंग झाला, गाडी बंद पडली, काय त्याला इलाज आहे का आता आमचा?
आता किती तास झाला आपण पाण्यामध्ये बाहेर पडलेलो आहे?
जवळजवळ आता दोन तास झाले. दोन तास मी आता प- थांबलो इथं.
आपली रिक्षा चालू होते का?
रिक्षा चालू आहे ना, पेपर भिजले, काय बाकीचा पर्यायच नाही तिथं आता.
बताएंगे आप? हाँ.
मैं गाड़ी लेके आया इधर, पानी इतना ज़्यादा भरा है, पहले नहीं भरता था, अभी इतना बढ़ गया है कि गाड़ी मेरा बंद पड़ा हुआ है। आधा घंटा इसे मैं इधर ही रुका है।
हम्म.
अब मैं ऑफिस के अंदर मेरे को डांट पड़ेगा अब कि तुम लेट हो गया, पर यहाँ पानी इतना भरा हुआ है, हालत देखो, धुआं कितना निकल रहा है गाड़ी में। सरकार हमारा यही करती है, टैक्स पूरा लेती है, हालत ऐसी देती है।
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.